थोडं खाली सोड. हां हां नाही, सोडा खाली सोडा. हां हा ते पॅक धरा, नाही तर गपकन देशील सोडून. बरं स्टिक घ्या तिथे, ते लोखंडाचं होतं का? पॅक धरा. नाही.
माझे जाधव यांनी आज दरेवाडी या ठिकाणी येऊन कारंडे वस्तीवरती सह्या वस्ती या ठिकाणी एक नाग चार ते पाच दिवसापासून नदी विहिरीमध्ये पडलेला होता. त्याला वाचवण्यासाठी आम्ही जाधव यांना फोन केला. फोन केल्या क्षणी ते पंधरा मिनिटात तिथं हजर झाले. हजर झाल्यानंतर त्यांनी मोठी कसरत करून त्या कोबराला बाहेर बाहेर काढून.
चला.
आणि आमची सुद्धा शूटिंग काढ आता. आम्ही सुद्धा चाललोय पाहायला.
नाही, आता बिबटे वाघ यांना शिव्या मारतो.
भाऊ त्याला उचलून घ्या.
म्हणजे ती अन्न साखळी एकदा तुटली ना. तर नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय शिवराय. आज आम्ही दरेवाडी येथे, आमचे गावाशेजारी दरेवाडी म्हणून आहे, येथे विहिरीत साप पडलेला आहे. तर कोबरा जातीचा साप आहे, तो पूर्णपणे स्लिप झालेला आहे. तर त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आमचे मित्र कारंडे, तुमचं नाव काय? सं संतोष शेठ कारंडे यांनी कॉल केला. तर त्यांचं खूप खूप अभिनंदन आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अभिनंदन, कारण ते एका मुख्य जीवाला जीवनदान देत आहे. तुम्ही पण असे वन्यजीव विहिरीत पडले किंवा घरात निघले तर मारण्याचा प्रयत्न करू नका. जवळच्या प्राणी मित्राला कॉल करा किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटला कॉल करा, ते येऊन पकडून सुरक्षित जंगलात सोडतील, जेणेकरून आपलाही धोका टळेल आणि त्याचाही जीव वाचेल. प्रत्येक प्राणी हे पर्यावरणातील अन्न साखळीतले महत्त्वाचे घटक आहेत, म्हणून ते वाचवण्याचं खूप गरजेचं आहे. तर त्याला प पकडण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.
मध्ये काही आवश्यकता आहे का?
नाही, ते फक्त टेक्निकल आहे, औषध वगैरे नाही, मंत्र वगैरे काय नाही राहत. हा, ते वैयक्तिक थोडंफार थोडं खाली थोडं.
नाडा चांगला धरा बरं का. जरी समजा लाकूड तुटलं, नाडा तुटला नाही पाहिजे.
हां हां
सोडू हळूहळू सोडू.
नाही, थोडं खाली थोडं.
लाकूड पहा बरं का.
हां
नाडा पॅक लाकूड
देऊ का खाली? अजून खाली देऊ.
हा घ्या. ते पॅक धरा, नाही तर गपकन देशील सोडून. बरं स्टिक घ्या तिथे, ते लोखंडाचं होतं का?
बरं नाही, आम्ही
पॅक धरा. नाही
स्लिप झालेला आहे बघ. तो डंक मारून
घ्या बरं. हं. थांबा. हं, लाकूड घ्या काढून. हा हा. तर मित्रांनो पाहू शकता खूप डेंजर असा रेस्को होता, तर पकडण्यास यश आलेलं आहे. तर आमचे मित्र कारंडे, तसेच सर तुमचं काय नाव, दिलीप सर कारंडे यांचं खूप अभिनंदन, कारण त्यांनी खूप अशी मेहनत घेतली त्याला वाचवण्यासाठी. तो खूप दिवसापासून विहिरीत पडलेला होता, तर त्याला.
तर असा तुम्ही पकडण्याचा प्रयत्न करू नका, तुमच्याबरोबर धोका होऊ शकतो. तर पाहू शकता त्याला अशी विषारी जात दात राहते, असे दोन्ही साईडने दात राहते. तर असा दो ज्यावेळेस आपला त्याच आपला त्याच्यावर पाय पडन किंवा छळण्याचा प्रयत्न करू आपण असा, तर तो चावा घेतो त्याचा जीव वाचवण्यासाठी. आणि अशा त्वचेवर आपल्या दोन खुणा दिसल्या तर समजून जायचं का विषारी साप चावलेला आहे. वेळ न घालवता असं झाडपाला तंत्रमंत्र याच्या फंद्यात न पडता लवकरात लवकर सरकारी हॉस्पिटलमध्ये जा किंवा खाजगी हॉस्पिटलमध्ये जा, तिथे उपचार घ्या. असं झाडपाला किंवा भगत याच्या फंद्यात पडू नका, जेणेकरून रुग्णाला जास्त होणार नाही. आपल्या ग्रामीण भागात काय होतं, माहिती नसल्यामुळं जास्त विश्वास झाडपाला किंवा तंत्रमंत्रावर असतो. तर हे न करता लवकरात लवकर दवाखान्यात जा. तर सरांचे तसेच हे सर्व मित्र यांचे खूप अभिनंदन, कारण त्यांच्यामुळं खूप अशा मोठ्या सापाला वाचवण्यात मदत झालेली आहे. तर धन्यवाद. जय आदिवासी, जय शिवराय, जय मल्हार. ती बरणी घ्यावर. हां. आणि हे काय हा हे स्टाईल आहे ना विजय जाधव म्हणून का, तर प्रत्येकाकडे नंबर राहू द्या, कधी पण आम्ही एनी टाईम कॉल करा, आम्ही जाऊ, तुमची सेवा करू. तर तुमच्यामुळं आम्हाला सेवा करण्याची संधी भेटली, तर तुमचं खूप अभिनंदन. चॅनलला सबस्क्राईब करा, सगळे म्हणजे माहिती राहते त्याच्या कोणता विषारी, कोणता बिनविषारी, कोणता नेमविषारी आहे.
या पटकन या, पटकन या. चला लवकर, गरज लवकर.
चालेल, करू का पॅक?
हो, करा करा, चेक करा. करा, करा. हा. पण आमचं देवाचं आहे तो, आम्ही ना काही करायचं करत नाही, आमचं बसून जातो आम्हाला. रात्री चुकून जाता का? तरच यायला. तसं बिचार काय करतो?
नाही ते पर आपल्या हात थुरणात जरी आलं ना, ज्यावेळेस त्याच्यावर दाब पडन त्याच.
हा हा, काय करणार? हा हा, तवा.
तर मित्रांनो पाहू शकता आपल्याकडं नाग म्हणून ओळखलं जातं. तर त्या इंग्लिशमध्ये इंडियन स्प्रेटिकल कोबरा म्हणून ओळखले जातं. तर त्याच्यात न्यूरोटॉक्सिन म्हणून विष राहतं, खूप विषारी राहतो हा. तर त्याला धोका वाटला तर तो असा फणा काढतो बघा, आणि फणा काढला तर त्याच्याजवळ जायचं नाही. हा एकदम विषारी साप असतो आणि साप हा मुद्दाम होऊन त्रास देत नसतो. चुकून पाय पडला किंवा असा खेळण्याचा प्रयत्न केला तर तो चावा घेतो. त्याचा जीव वाचवण्यासाठी चुकून चावा घेतला तर लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जा. असं झाडपाला याच्यात किंवा तंत्रमंत्र याच्या फंद्यात पडू नका, जेणेकरून आपल्या रुग्णाला लवकरात लवकर उपचार भेटतील. तर त्याची खुणा असते असे दोन दात टाळूला राहते, दोन हे झाले तर ओळखायचं का साप हा विषारी आहे. तर तुमचे सर्वांचे खूप खूप अभिनंदन आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आमचा यूट्यूब चॅनल आहे सर्पमित्र शेतकरी जोडी. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आपल्यामुळं एखाद्या व्यक्तीचा जीव वाचू शकतो, एखाद्या मुख्य जीवाचा जीव वाचू शकतो. काय होतं आपल्याला माहीत नसतं की हा विषारी आहे का काय, तर आपण त्याला मार मारण्याचा प्रयत्न करतो. मारताना जर ठोका चुकला तर तो त्याचा जीव वाचवण्यासाठी प्रतिकार करतो आणि चुकून जंप वगैरे मारला तर धोका होऊ शकतो. असं करू नका. किंवा मी पकडला या बाबांनी पकडलाय म्हणा आपण पकडाय जा जावा असं करू नका, कारण त्याला माहिती लागते. तर तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. जय आदिवासी, जय शिवराय, जय मल्हार. तर त्याग करत आहोत.
माझे जाधव यांनी आज दरेवाडी या ठिकाणी येऊन कारंडे वस्तीवरती सहाया वस्ती या ठिकाणी एक नाग चार ते पाच दिवसापासून अ, नदी प अ, विहिरीमध्ये पडलेला होता. त्याला वाचवण्यासाठी आम्ही अ, जाधव यांना फोन केला. फोन केल्या क्षणी ते पंधरा मिनिटात तिथं हजर झाले. हजर झाल्यानंतर त्यांनी अ, मोठी कसरत करून अ, त्या कोबराला बाहेर बाहेर काढून जीवदान दिलं. त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद, आभार. त्याचबरोबर अ, एक मांची हिल संस्थांमध्ये मी अ, प्राध्यापक आहेत. त्याच्यानंतर तिथे त्या बाकीच्या सगळ्या लोकांना यांच्याविषयी माहिती देऊन कुठेही नाग निघाला, स साप निघाला यांचा संपर्क देऊन अ, त्या ठिकाणी ते जाऊन त्या मुक्या प्राण्याला जीवदान देण्याचं काम ते नक्कीच करतील अशी मी त्यांच्याकडून आशा बाळगतो. धन्यवाद.
जय आदिवासी, जय शिवराय, जय मल्हार. तर आमचे मित्र
कारंडे सर.
कारंडे सर यांच्या विहिरीत साप पडला होता. तर त्यांनी खूप अशी मेहनत घेतली त्याला वाचवण्यासाठी. दोन तीन दिवसापासून ते प्राणीमित्राचा नंबर सापडत होते, पण योगायोगाने आमचा नंबर मिळाला त्यांचा आणि त्यांनी फोन केला, तर आम्ही पकडून त्याला सुरक्षितपणे बरणीत पॅक केलं आहे. त्यांचं खूप अभिनंदन आमच्या चॅनलमध्ये, कारण असे थोडेसे माणसं असतात की मुक्या जीवाला किंवा अशा धोकादायक प्राण्याला वाच वाचवणं जे महत्त्वाचं ठरवतात. तर त्यांचं अभिनंदन. आणि आमचं पण चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करा. तर सर्वांचे खूप अभिनंदन. त्यांच्यामुळं आमच्या आम्हाला एका मुक्या जीवाला जीवनदान देण्याची सेवा करण्याची सेवा संधी भेटली. तर सरांचे खूप अभिनंदन.
धन्यवाद सर.
मित्र यांच्यामुळं आग्रह खात्यामुळं त्याला बाहेर काढत आहोत.
हा हा आम्ही हाय.
काय नाही,
चांगले व्हिडिओ काढतात ते युट्यूबला जाऊन व्हिडिओ. पुढे जात नाही, ते पळतच नाही.
आता मग
ते धरीतच हाताने तुम्ही म्हणता का हात लायचं?
लय गरीब असते
हा, गरीब नसतंय, लय चपळ असतंय सगळ्या.
खूप विषारी असतो हा,
सगळ्यात जास्त विषय.
तर असा पकडण्याचा कोणी प्रयत्न करा करू नका किंवा जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्याच्यापासून खूप धोका असतो.
त्यांना माहिती राही.
तुमच्यामुळं मला दा हा आग्रह खात्यामुळं काढायचा.
तुमचा फोटो काढून
आमचा शंकर्या घ्यावा लागेल.
इकडे घे ना. हा चावतोय, कोण चावतो त्याला काय ते काय
ते प्रत्येक नागाचे नसते का ते गळ्याला ते चिन्ह
वर घे ना.
असतं प्रत्येकाला.
ह्याला पण आहे का?
घे घे. हा
सुट्ट्या मारतो.
त्याला दवाखान्यात किती दिवस ऍडमिट केलं पण नाही राहिलं. पप्पा इकडे ई, तोंडातून पाणी पडत आहे त्याच्या.
विहिरीत होता
दमल्याला सागर बघ त्यांना किती गळ्याला लागलं.
पाणी गळात
थकेला असल्यामुळं.
हा मारला नाही, शांत झाला.
नाही ते फुगलंय पाणी.
शांत काच
शांत नाही, ते नाटक करते.
बरोबर. तर मित्रांनो खूप फास्ट हळूहळू चाललो आहे चाललेला आहे. पाण्यात असल्यामुळं त्याच्या खूप अशी हालत खराब झाली, पण त्याला इथं रिलीज करत आहोत आम्ही. तर धन्यवाद.